नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया भाग अठरावा. आता डेकोरेशनला सुरुवात करतात. काका काकूंच्या लग्नापासून ते आत्तापर्यंतचे असे त्यांचे फोटो क्रमाने जुळवून घेतलेले असतात. ते एका कार्डशीट पेपरवर चिकटवून त्याखाली त्या फोटोविषयी माहिती, प्रसंग लिहिलेले असतात. अक्षता थर्माकॉलवर हॅप्पी ॲनिव्हर्सरी लिहित असते. थर्माकॉलवर एकमेकांच्या हातात हात घालून चालताना एक कपल काढून रंगवते. शिवाय अजून अशी चित्र काढते की जसं नवीन लग्न झालेलं जोडपं, स्त्री गरोदर असताना तिची काळजी घेणारा नवरा, बाळाला एकत्र खेळवताना, नवीन घरात गृहप्रवेश करताना, दुसरं बाळंतपण, आईच्या कडेवर लहान बाळ तर बाबांच्या कडेवर मोठं बाळ, पुण्याच्या नवीन घराचा गृहप्रवेश, चौघे मिळून तुळशी वृंदावन सजवताना आणि मुलगा सून धाकटा मुलगा यांच्याकडे कौतुकाने बघताना हे असं शेवटचं चित्र. काही ओळी, काका काकूंची पेटंट अशी वाक्य, खूप छान दिसत असतं सगळं. सगळे मिळून फुगे फुगवतात, त्यावर छान पडदा झाकून ठेवतात. अशीच संध्याकाळ होते. अंतरा विराज बाहेर उद्याच्या कामासाठी जातात. दोन्ही मित्र पाय मोकळे करायला अर्णव त्याच्या मित्राकडे जातो. अक्षता अंगणात बसलेली असते वाचन करत. संध्याकाळी विराज नसताना भाग्येश म्हणजेच त्याचा मित्र येतो. जरा विचित्र असतो तो. अक्षताला मागे त्याने विचारलेलं असतं लग्नासाठी. अक्षताने त्याला साफ नकार दिलेला असतो. ह्याही वेळी तो तिला विचारतो. अक्षता नाही म्हणून सांगते. तो अक्षताचा डावा हात हातात घेतो. विचारू लागतो, काय कमी आहे माझ्यात? काय इतका नकार देतेस? हात सोड माझा, अक्षता शांतपणे सांगते. ती हात सोडवायचा प्रयत्न करते. अर्णवची आई अनघा गच्चीतून बघत असते, तर अर्णव गेटवरून. सांग आधी, मग सोडतो. हात सोड माझा, एकदा बोललेलं कळत नाही. अक्षताचा आवाज वाढतो. तो आवाज सरळ गच्चीत स्पष्ट ऐकू येतो. एकदा सांगितलं ना, का नाही म्हणतेस मला? शेवटचं सांगतेय, हात सोड माझा, नाहीतर. नाहीतर काय करशील? चवळीची शेंग आहेस तू, मला काय करणार? आता अक्षताचा संयम सुटतो. ती सणसणीत भाग्येशच्या कानाखाली वाजवते. तशीच जो हात त्याने धरलेला असतो तोच हात ती अशी जोरात पिरगाळते की त्याचा आवाज ऐकून सगळे बाहेर येतात.
अजून एक सणसणीत लगावते ती त्याला. तो तिच्यावर हात उचलतो, पण तो हात ती हवेतच पकडते आणि तोही मुरगळते. वरद ते सगळं बघतो, अक्षताला लांब करतो. वरद त्याला मारतो आणि हाकलून देतो. अक्षता अजूनही रागात असते. ती तिचा डावा हात जोरात समोरच्या झाडावर मारते. मूठ करून अजून एकदा मारते. वरद जोरात परी म्हणून ओरडतो, पण तिच्या कानात ते शिरतच नाही. ती अजून एकदा हात मारणार, पण तेवढ्यात तिच्या हातावर दुसऱ्या हाताची घट्ट पकड बसते. मनगट अगदी घट्ट पकडलेलं असतं. ती मान वर करून बघते तर अर्णव रागात बघत असतो. कदाचित अक्षताच्या कानाखाली बसली असती. तिचं असं स्वतःला त्रास करून घेणं त्याला अजिबात पटलेलं नसतं. आत चल म्हणत अर्णव तिला घेऊन जातो सरळ वरदच्या खोलीत. तो तिच्या हाताकडे एकदा बघतो आणि तिच्याकडे एकदा. अक्षता खाली मान घालून उभी असते. रक्त येत असतं. वरद फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो, पण ती त्याला जखमेला हात लावू देत नाही. वरद, पाणी घेऊन ये, मी करतो बँडेज, जा तू. वरद पॅनिक झालेला असतो म्हणून तो त्याला खाली पाठवतो. हात दे, अर्णव म्हणतो. अक्षता नाही अशी मान हलवते. मार खाशील आता, गुपचूप हात दे, अर्णव आवाज वाढवून बोलतो. अर्णवच्या डोळ्यात काळजी, राग दिसत होता. प्रेम तर होतंच, पण असं स्वतःला इजा करून घेणं त्याला सहन होत नसतं. तो रक्त पुसतो आणि मलम लावतो. अक्षता डोळे मिटून बसलेली असते. तिच्या चेहऱ्यावर अजूनही राग दिसत होता. उजव्या हाताची मूठ आवळलेली होती. भाग्येश्वरचा राग अनावर झाला होता तिला. अक्षता, इकडे बघ, अर्णव शांतपणे बोलतो. तिचं त्याच्याकडे बघायचं धाडसच होत नव्हतं. भाग्येश आणि तिच्याबद्दल त्याचा काय विचार असेल असा विचार तिच्या मनात येत होता. अक्षता, बघ बरं, अर्णव शांतपणे परत बोलतो. ती त्याच्याकडे एक नजर बघते आणि खिडकीजवळ जाऊन उभी राहते. अर्णव तिच्याजवळ जातो. तिच्या खांद्यावर हात ठेवतो, स्वतःकडे वळवतो. त्या स्पर्शात निखळ प्रेम असतं, ना राग ना वासना असते ती फक्त काळजी. तिचा चेहरा बोटाने अलगद वर करतो. अर्णवच्या शांत चेहऱ्याकडे बघत तिचा राग हळूहळू शांत होऊ लागला. त्याचे बोलके डोळे तिला सांगत होते, शांत हो. रागातला चेहरा नॉर्मल होऊ लागला. अर्णवच्या चेहऱ्यावर तिच्याबद्दल विश्वास दिसत होता. ते समजून तिच्या डोळ्यात पाणी जमायला लागलं, आसवं गळायला लागली. अर्णवने ते पुसलं आणि काही कळायच्या आत अक्षताने त्याला मिठी मारली.
हुंदके ऐकू येत होते. अर्णवने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. थोपटून तिला शांत करू लागला. तिला हळूहळू हलकं वाटायला लागलं. बाबा सोडल्यास तिने कधी असं स्वतःचं मन हलकं केलं नव्हतं. बाबांच्याच कुशीत शिरून ती मुरडून मोकळी व्हायची. विराजला सांगायची, पण असं हे पहिल्यांदाच घडत होतं. अक्षताच्या लक्षात आल्यावर ती पटकन मागे झाली. सॉरी, भावनेच्या भरात असं झालं. सॉरी. It's okay, समजू शकतो. एक सांगायचं होतं. काय? अर्णव विचारतो. भाग्येशबद्दल ताईला किंवा दादाला बोलू नका. का? अर्णव विचारतो. आता नको, नंतर मी स्वतः कधीतरी सांगेन त्यांना, प्लीज. बरं, अर्णव नाराजीनेच बोलतो. अनघाताई यांचं बोलणं ऐकत होत्या. रागात असणारी अक्षता किती लगेच शांत झाली. अर्णवने न बोलता काय सांगितलं जे तिला समजलं, त्यांच्या नजरेत हरवली होती. मग अशा मुलाकडे तर बघितलंही नाही. जो हात त्याने धरलेला त्यालाच इजा करून घेतली. त्याचा स्पर्श तिला सहन झाला नसावा. वरदला जखमेला औषधसुद्धा लावू दिलं नाही. पण अर्णवच्या समोर तिचं काहीही चाललं नाही. नकळत मिठी मारली, रडली. सावरल्यावर आपण काय केलंय ते लक्षात आल्यावर सॉरी म्हणाली. मनात दडलंय बरंच तिच्या. अर्णव तिला मनापासून आवडत असावा. अर्णवने सगळं ऐकलंय त्याचं बोलणं. अक्षताचा हात त्या मुलाने हातात घेतल्यावर त्याच्या डोळ्यात राग दिसला, पण अक्षताचा वाढलेला आवाज तिचं बोलणं ऐकून शांत व्हायला लागला होता तो. जसं अक्षताने त्या मुलाला मारल्यावर त्याच्या डोळ्यात अभिमान, कौतुक दिसलं, आणि जेव्हा तिने स्वतःला मारलं तेव्हा राग, काळजी, प्रेम सगळंच दिसलं. एक आई मुलाचं मन नक्कीच वाचू शकते. अर्णवकडे बघायला पण तयार नव्हती. आपल्याबद्दल तो काय विचार करतोय असं दिसत होतं चेहऱ्यावर. अर्णव सांगत होता तशीच अगदी निरागस, अल्लड आणि हसरी आहे. She is a pure soul. बोलके डोळे, काम करणारी ती, हसरी छान आहे. अशीच मुलगी अर्णवसाठी पाहिजे आणि तिच्यासाठी अर्णवच योग्य आहे. यांचं मत विचारात घेऊया. यांची पारख काय? अन्वी तर नुसती अक्षता अक्षता एवढंच करते. सगळे खाली येतात. अन्वी आणि काकू ताईला आणि दादाला यातला आत्ताच काही सांगू नका. बरोबर आहे तुझं, माधुरीताई बोलतात. थोड्या वेळाने सगळे घरी येतात. अक्षताने जखम ओढणीखाली लपवलेली असते. वरदचं बिनसलं होतं. न राहून त्याला वरद विराज विचारतो, वरद इतका का गप्प, कशाचा राग आलाय?
दादा तू नसताना भाग्येश आलेला. जे काही झालेलं तो ते सगळं सांगतो. काय इतकं सगळं झालं? अक्षता काहीच बोलली नाही. भाग्येश दरवेळी तिला त्रास देतो. आज तर हद्दच केली. नेमका आपण दोघे नव्हतो, वरद होता म्हणून समजलं तरी. मागच्या वेळेसच तिने स्पष्ट सांगितलेलं नाही म्हणून. असली कसली जबरदस्ती त्याची, म्हणे आवडते त्याला. अंतरा भडकून बोलली. विराज परत तो इथे येऊन त्रास देईल. हॉलमध्ये बसून सगळे बोलत होते. अक्षता आणि अन्वी रांगोळीचे रंग बघत बाहेर बसल्या होत्या. ताई, मेहंदीचे कोन आणलेत ना? आत येताना अक्षता विचारते. विराज रागात तिच्याकडे बघत असतो. त्याचं लक्ष हाताकडे जातं. ती पटकन ओढणीखाली हात लपवते. त्याचा काहीच उपयोग होत नाही. भाग्यश्रीनं काही केलं नाही ना तुला? अंतरा विचारते. ती माधुरी काकूकडे बघते. काकू वरदकडे इशारा करतात. काय विचारत आहे अंतरा? उत्तर देणार आहेस का? विराज विचारतो. नाही, फक्त विचारत होता मी नाही का म्हणतेस वगैरे वगैरे. सांगितलं नाहीस काही? वरद बोलला नसता तर तो आलेला समजलंही नसतं. का सांगितलं नाहीस? विराज बोलतो तशी अक्षता गप्प बसते. अक्षता, विराज रागात ओरडतो. तुझा मित्र आहे म्हणून बोलले नाही, कार्यक्रम झाल्यावर सांगणार होते. अक्षता पटकन बोलते. आणि हाताचं काय? राग स्वतःवर का काढतेस कायम? अंतरा चिडून विचारते. इतका राग बरा नाही ग बाळा. अक्षताला काय बोलावं तेच सुचत नाही. वातावरण एकदम बदलतं. ती आशेने अर्णवकडे बघते आणि डेकोरेशनकडे. अर्णवला समजतं. काका, उद्या भटजी कधी येणार आहेत? पूजेची तयारी करायची आहे ना? अर्णव अलगद विषय बदलतो. तसं मग उद्याच्या कार्यक्रमाविषयी बोलणं बोलत बोलणं होतं आणि बोलत बोलत सगळे जेवण आवरतात. या प्रसंगातून अर्णव आणि अक्षताचा जो काही समजूतदारपणा आहे तो आपल्याला दिसून येतो. बाकी कथा ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी.